तो फिरतो.
पण आपल्या भारतात मुलांविषयीचा कायदा खूप चुकीचा आहे असं नाही वाटत?
म्हणजे मुलं म्हणजे?
हजबंड्स.
ओके.
की
चुकीचा इन the sense?
किंवा कठीण आहे असं म्हणता येईल. लग्न झालं, 1-2 दिवसात अशा काही केसेस आहे, म्हणजे माझ्या परिचित म्हटलं पाहिजे किंवा माहिती आहे नोन, की मुलामध्ये इतकं काही खास विशेष म्हणजे लुक्स वाईज इतकं काही खास नाही, पण पैसा भरपूर आहे.
हां, हां. अच्छा.
मुलगी छान बघायला वगैरे.
हं, हं.
पण लग्न केलं तेव्हा सगळ्यांनी प्रश्न पण विचारले की तू तर इतकी छान, की का बरं म्हणजे मिसमॅच तुमची जोडी वाटते अशी, पण का?
हं, हं.
तर तिचं म्हणणं पडलं की चेहरा कोण पाहतं, मला कारमधून उतरताना मला बघतील ना लोकं, मी पैसा पाहिला. ठीक आहे.
पण चांगलं आहे, ती निदान ऑनेस्ट बोलली.
ठीक आहे, नाही हो, ऑनेस्ट बोलली तर ते कितपत ऑनेस्ट. पण काही मुलंही झालं काही महिना म्हणा, 1-2 वर्षांनीतच भांडणं सुरू झाले.
हं.
त्यात आईचा रोल असा आहे की टाक ना divorce केस, आपल्याला मागता येतं पोटगी.
हं.
मग हे जे शिकवण आहे
ओके.
ती कुठे चालली आहे?
तिथपर्यंत नेलं. कारण कुठेतरी आई-वडिलांच्या ज्या काही राहिल्या-साहिल्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात त्यातनं. हो ना?
पण त्या सगळ्या ह्याच्यात त्या मुलाला किंवा मग यावेळेला आपला कायदा जेव्हा इथे येतो की divorce, मग आणि आईला माहिती आहे, मुलीला माहिती आहे की आपण सहज माणसाला, जे आता तुम्ही म्हटलं की आताही पुरुषच देतो,
हं, हं, हं. हं.
alimony जे आपण म्हणतो ते पुरुषच देतो, तर का ही टेंडन्सी झाली आहे मुलींची की ठीक आहे 1-2 दिवसात लग्न पण करून टाकायचं.
पुरुषच देतो.
जसं आता तुम्ही एक ते सांगितले की त्यांनी लग्न झाल्यानंतर सांगितलं की माझं अफेअर आहे, पण मी तुलाही ठेवेल आणि तिलाही ठेवेल.
हं. हं.
तर हे इतक्या स्तरापर्यंत का जातात? ह्या मुलांच्या विषयीचा हा कायदा इतका असा आहे की त्याला द्यावं लागेल, त्याला मेंटली हरास होईल.
हं.
किंवा आता ती एक केस झाली आहे ना, बँगलोरवाली केस, त्या मुलाला इतके सारे केसेस त्या मुलीनी दिली आणि त्यांनी 24 तासाचा 36 तासाचा तो एक व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला.
राग. हां, हां. त्यांनी सुसाईड केलं. हो, हो, हो.
तर का हा कायदा बदलायला पाहिजे?
बदलायला पाहिजे म्हणजे इमिजिएट. तसं त्याच्यामध्ये अमेंडमेंट आले आहेत. पूर्वी जसं 498 जो डोमेस्टिक व्हायलन्स होता, तो आता बऱ्यापैकी त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन आहे. पहिले कसं की मुलीनी कंप्लेंट केली की गेले घेऊन. Without any inquiry, without any investigation सरळ जेलमध्ये.
उचललं मुलाला.
मग नंतर कळलं की याचा मिसयूज होतोय. मोस्ट ऑफ the times तो मिसयूजच झाला.
ते झालं. आता ह्याच्यातही होतं आहे. आता मध्ये काय व्हायचं की लग्न झालं, काहीतरी टाकलं की असं झालं तसं झालं आणि divorce आणि alimony. मग आता त्याच्यामध्ये लोकही हे बघतात की किती वर्ष टिकलं, काय टिकलं, तुम्ही एव्हिडन्सेस देऊ शकताय का, किंवा तुम्ही जे म्हणताय ते कोर्टामध्ये जर प्रूव्ह नाही झालं तर alimony मिळत नाही.
हं, हं. हं.
आता झालंय. कारण काय होतं, इतका हार्ड अर्न्ड मनी असतो, बरं तो काही त्या मुलांनी नसतो कमवलेला ना.
हं.
मग आता असं आहे की वडिलांच्या नावाने जर असेल तर ते नाही ट्रान्सफर होत.
हं. त्या alimony ची हद्द एवढी आहे की जशी तुमची लाईफस्टाईल आहे तेवढी तुम्हाला द्यावी लागेल.
हं.
म्हणजे मोठ्या याच्यामध्ये तर ती 5 लाख 10 लाख तर कमी झाली, करोडोपर्यंत गेलेली आहे.
हं, हं. करोड, करोड, करोड. ते तर त्या चहलचं कोण तो क्रिकेटर त्याचं होतं ना, की म्हणजे तिने ते खरं एक म्हणजे ती किती कमवू शकते.
हं.
म्हणजे मी जेंडर इक्वॅलिटी ला प्रपोज करणारी आहे.
हं, हं, हं. हं. हं.
तर मला असं म्हणायचं आहे की तू स्वतः जितकं करू शकतेस ना तेवढी तू alimony माग.
हं.
नसेल पटलं तुमचं, नसेल सगळ्या गोष्टी रिव्हील होत, पण तू स्वतःसाठी काय करू शकते तेवढं तू त्याला माग.
हं.
आणि divorce जर तुला हवंय मग तर मागूच नको.
हं.